अ, राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आलेले आता इथं तुतीच्या शेडपाशी. अ, चला मी तुम्हाला दाखवतो आता ते पाला ते टाकायला चालू आहे. इकडून पाला ते कट करून नेलाय. अ, आता आळ्याला टाकायला चालू आहे पाला. चला मी दाखवतो तुम्हाला कसं कसं टाकीत येत काय येतं. तर हे पहा मित्रांनो, आता इथं दिला पाला. अशा प्रकारे पाला द्यावा लागतो. आता ह्यांच्या एक दोन फिडिंग राहिल्या आणि उद्याच्याला जाणार या कोसल्यावर कोसला तयार करायला. तर तुम्ही काय करा, या आळ्याचा आवाज असा ऐकू येतोय, ऐका व्हिडिओमध्ये. कुरकुर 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 खाल्लेला आवाज येतोय इथं मला, पण आता तुम्हाला येतो का नाही का माहित. अशा प्रकारे पाला द्यायला चालू. हे वरचे दोन रॅक राहिल्यात, ल- तीन रॅकला दिलाय. आणि इकडच्या पण दोन राहिल्यात, त्याच्या पण तीनला झालाय. तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला आळी दाखवतो मी एकदम अशी हातात घेऊन. तर लय मऊ मऊ लागत आहेत ते हातात घेतल्यावर तर. होय, एकीन लय धरलं हाताला. हा, जात्यात बरोबर जात्यात त्यावर. बरोबर आलो थांब. आता दिलं त्यांना वर टाकून. तर मी तुम्हाला वर जाऊन दाखवतो त्या प्रकारे पाला द्यावा लागतो तिथं. चला जातो त्याच्या त्याच्या जवळच. तर स्टूलवर उभा राहतो. करतो का डॅन्स करतो, जातो वर दाखवतो मी पण. तर हे पहा मित्रांनो, पाला असा रॅकमध्ये देता येत नाही, तर असा खाली वाकून हात घालावा लागत आहेत. भलतंच अवघड काम आहे.
खाते रहो.
आळ्या का असं टाकल्या की असंच खात्यात.
किती दाट आळी, इतक्या आळ्याला झालं दोन तासात तर दोन तीन तासात खतम करतात पाला हे. तर पलीकडून अर्धी साईड मांडली, अलीकडे अर्धी साईड आता चालू आहे. इकडच्या पण तीन झाल्यात रॅक. तर इकडे आल्यात रॅक होता का, इकडच्या ह्या दोन रॅकला राहिल्या द्यायचा. बाबा आळ्या आळ्याच आळ्या साऱ्या आळ्याच आळ्या दिसतात पूर्ण अशा दाट आळीच आळी सारी. पुढे घ्यायचं काय? बरं आलं. तर हे पहा मित्रांनो, एखादी आळी अशी खाली पडती, खाली पडलेली वर टाकावं लागत अशी. दिली आता वर टाकून. अशा काही काही अशा कडनी लोंबा त्यात पाल्यावर, त्या परत अशा करावं लागत वर. त्या कडीला पाला टाकते ते. पाय किती कडीला आल्यात. इथं तर किती लोंबल्यात पार. बाहेरच पळाते तिकडे ते. अरे बा मित्रांनो, पूर्ण रॅकचे पाले द्यायचे झालेत आता. एकूण पाच आणि एकूण पाच. पार झाकड पडली, अंधार झालाय थोडा थोडा बाहेर. दिवस मावळायला मावळाय म्हणायचं, त्याच्यामुळं काय असं क्लिअर पाला दिसा नाही.
हे पहा मस्त आणि पाल्यामध्ये गुंग झाल्यात खाण्यामध्ये ते. चला जातो आता घरी. झालाय घरी जायचा टाइम झालाय आता, निघालो घरी. तर पहा मित्रांनो, आता झालाय त्यांचा पाला ते द्यायचा. चला व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो. चला भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये आता परत.